सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख, वाईचे उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम यांनी वाई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांना मोबाईल गहाळ होण्याचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन मोबाईल तक्रारीबाबत गांभीर्याने लक्ष देऊन जास्तीत जास्त मोबाईल परत करण्याबाबत आदेश केले होते. या अनुषंगाने जितेंद्र शहाणे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला योग्य ते मार्गदर्शन करून गहाळ मोबाईलचा तात्काळ छडा लावण्याबाबत आदेश केला होता. त्यानुसार तात्काळ कारवाई करत गुन्हे शाखेने महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून एकूण बेचाळीस मोबाईल परत मिळवून तक्रारदार यांना परत केले आहेत. वाई शहर ही सातारा जिल्ह्यातील प्रमुख बाजारपेठ आहे. वाई शहरात आजूबाजूच्या गावातून हजारोंच्या संख्येने लोक नोकरी, रोजगार, शिक्षण व बाजारपेठेत खरेदी करण्यासाठी येत असतात. या ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण वाढले आहे. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्हे प्रकटीकरण शाखेने महाराष्ट्र व राज्याच्या विविध भागातून तसेच इतर राज्यातून मोबाईल परत मिळवत गहाळ झालेले मोबाईल तक्रारदार यांना परत केल्याने नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाबाबत कौतुकाची भावना व्यक्त करण्यात येत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख व उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम यांच्या मार्गदर्शनाखाली वाई पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी जितेंद्र शहाणे, तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज, पोलीस हवालदार धीरज यादव, कॉन्स्टेबल राम कोळी, प्रसाद दुदुस्कर, नितीन कदम, हेमंत शिंदे, श्रावण राठोड, विशाल शिंदे, सागर नेवसे, सायबर शाखेचे महेश पवार यांच्या पथकाने केली आहे. सातारा जिल्हा प्रतिनिधी शुभम कोदे, वाई. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.